नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत.
कढई गरम झाल्यानंतर कढईमध्ये तेल घाला. गरम तेलात एक छोटा चमचा जिरे घाला. एक चिरलेला लसूण व हिरवी मिरची घाला. त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटो घाला. टोमॅटो व्यवस्थित शिजू द्या.
हिरवे वाटाणे व बटाटे व फ्लावर घाला. त्यावर थोडी हळद पावडर घाला. चवीनुसार मीठ घाला. अर्धा चमचा गरम मसाला घाला. त्यांना व्यवस्थित हलवून घ्या. 20 मिनिटांकरिता मंद आचेवर शिजू द्या. गॅस बंद करा. ज्वारीची भाकरी. ज्वारीचे पीठ घ्या, त्यात पाणी घाला आणि भाकरी थापून घ्या. भाकरीला गरम तव्यावर घाला. एक बाजूने पाण्याचा थर लावा. भाकरी पलटवून घ्या. भाकर दुसऱ्या बाजूने देखील शेकून घ्या. पापड थेट गॅसवर भाजून घ्या. लोणचे, पापड, फ्लॉवरची भाजी, मिरची सोबत जेवण वाढा.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.